हॅलो एव्हरीवन, मी नितीन देवसरकर परत एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या या चॅनलवर, माझ्या या अकाउंटवर खूप खूप स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत की पोलीस स्टेशनमध्ये जर तुम्हाला पोलिसांनी बोलवलं तर तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्या नंतर तिथे तुमच्या मोबाईल फोननी व्हिडिओ रेकॉर्डिंग करता येईल का? तर याचं उत्तर आहे होय, नक्कीच करता येईल. औरंगाबाद बेंच, मुंबई उच्च न्यायालयाचं औरंगाबाद बेंच दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला मुंबई उच्च न्यायालयाने म्हणजेच औरंगाबाद खंडपीठाने एक ऑर्डर पास केलं आणि त्या ऑर्डरमध्ये स्पेसिफिकली सांगितलेलं आहे की पोलीस स्टेशन जे आहे ते प्रोहिबिटेड प्लेसच्या अंतर्गत येत नाही. म्हणजेच ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्टचं जे सेक्शन तीन आहे त्यामध्ये पेनॉल्टीज फॉर स्पाईंग म्हणजेच स्पायगिरी करण्यासाठी, हेरगिरी करण्यासाठीच्या पेनॉल्टी प्रोव्हाइड केलेली आहे या ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्टमध्ये. आणि त्यामध्ये काही प्लेसेस ज्या आहेत त्यांना निश्चित करण्यात आलेलं आहे की त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं ऑडिओ, व्हिडिओ रेकॉर्डिंग किंवा कुठल्याही प्रकारचं हेरगिरी किंवा कुठल्याही प्रकारचे व्हिडिओ शूटिंग केलेलं चालणार नाही. आणि सेक्शन जे आहे दोन सबसेक्शन आठ ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्टचं, त्यामध्ये प्रोहिबिटेड प्लेसेस कोणत्या कोणत्या असतील त्या डिफाईन केलेल्या आहेत. तर या केसमध्ये म्हणजेच Subhash Rambhau Athare versus state of Maharashtra या केसमध्ये ऑनरेबल जजेस जे आहेत बॉम्बे हायकोर्ट औरंगाबाद खंडपीठाचे, त्यांनी असं हेल्ड केलं की पोलीस स्टेशन आहे ते काही प्रोहिबिटेड प्लेसच्या अंतर्गतमध्ये किंवा व्याख्येमध्ये मोडत नाही. त्यामुळं ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्टचं सेक्शन तीन आहे हे पोलीस स्टेशनच्या बाबतीमध्ये किंवा तिथे व्हिडिओ रेकॉर्डिंग केली म्हणून लागू करता येणार नाही, त्या अंतर्गत गुन्हा दाखल करता येणार नाही एखाद्या व्यक्तीविरुद्ध. त्यामुळं तुम्हाला जर कधी पोलिसांनी किंवा तुमच्या नातेवाईकांना जर कधी पोलिसांनी पोलीस स्टेशनला जर बोलवलं तर तुम्ही तिथे व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकता. आणि जर पोलिसांनी तुम्हाला तसं करण्यास मज्जाव केला तर त्याच संबंधित पोलीस स्टेशनचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, जिल्ह्याचे एस पी आहेत, पोलीस आयुक्त आहेत, त्यांच्याकडे तुम्हाला तशी तक्रार करता येईल. आणि शेवटी तुम्हाला तुमच्याविरुद्ध काही पोलिसांनी कारवाई जरी केली, व्हिडिओ रेकॉर्डिंग केली म्हणून, तर तुम्हाला उच्च न्यायालयामध्ये दाद देखील मागता येईल. तुमच्याविरुद्ध दाखल करण्यात आलेला गुन्हा हा रद्द करण्यासाठी न्यायालयाच्या समोर, उच्च न्यायालयाच्या समोर तुम्हाला अर्ज दाखल करता येईल. त्यामुळं तुम्ही पोलीस स्टेशनला तुम्हाला बोलवल्याच्या नंतर व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकता. पोलीस स्टेशन हे प्रोहिबिटेड प्लेसमध्ये येत नाही. ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्टचं सेक्शन तीनचं कॉन्ट्रावेन्शन केलं किंवा गुन्हा केला असं म्हणता येणार नाही. त्यामुळं हे जे जजमेंट आहे ते एक महत्त्वाचं जजमेंट आहे. Subhash Rambhau Athare versus State of Maharashtra, decided on twenty third of September two thousand twenty four, Honourable Bombay High Court Bench, Aurangabad. Thank you so much.